दिव्यांगांच्या मानधनात वाढ, बच्चू कडूंच्या आंदोलनास यश, दिव्यांग बांधवांचा जल्लोष. नंदुरबारमधील दिव्यांगांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून दरमहा अडीच हजार इतकं वाढीव मानधन दिलं जाणार आहे. माजी आमदार बच्चू कडू यांनी दिव्यांग, शेतकरी आणि कष्टकरी वर्गाच्या विविध मागण्यांसाठी सात दिवसांचे अन्नत्याग आंदोलन छेडले होते. कडू यांनी दिव्यांग व्यक्तींसाठी मिळणारे मानधन अपुरे असल्याचे सांगत त्यांच्या मानधनात वाढ करण्याची मागणी शासनाकडे केली होती. शासनाने मागणी मान्य करत दिव्यांग व्यक्तींच्या मानधनात एक हजार रुपयांची वाढ केली आहे. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे दिव्यांग बांधवांनी शासनाचे आणि माजी आमदार बच्चू कडू यांचे आभार मानत जिलेबी वाटप करून ढोल ताशे वाजवत जल्लोष साजरा केला. माजी आमदार बच्चू कडू यांनी केलेल्या उपोषणामुळेच आज आमच्या मानधनात वाढ झाल्याचे दिव्यांग बांधवांनी सांगितले. यावेळी दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष देविदास ठक्कर, रामू पाडवी, शैलेंद्र वसावे, अनिल सावळे, आदित्य वळवी, रोहन पाडवी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.